सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या गोटातून जोरदार हालचाली सुरू आहेत. डझनभर इच्छुक एकाच पक्षातून असताना भाजपकडून इच्छुक असलेले माजी आमदार राजन तेली यांनी नुकतीच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तब्बल पाऊण तास दोघात चर्चा झाल्याची माहिती मिळते. राजन तेली हे सावंतवाडी विधानसभेतून इच्छुक आहेत. मित्रपक्षाचे मंत्री दीपक केसरकर यांच्यावर तोंडसुख घेण्याची ते एकही संधी सोडत नाहीत. काहीही झालं तरी केसरकरांचं काम करणार नाही, विधानसभा लढवणारच असा चंगच त्यांनी बांधलाय आणि ते मैदानात देखील उतरले. अशातच देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याचं वृत्त समोर येत आहे. पाऊण तास दोघांमध्ये चर्चा झाली. या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा झाली ते मात्र समजू शकलेलं नाहीये. या भेटीच्या वृत्तामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत भाजप पक्षश्रेष्ठी सावंतवाडी मतदारसंघाबाबत विशेषतः राजन तेलींबाबत काय निर्णय घेतात याची उत्सुकता राजकीय वर्तुळात लागून राहिली आहे. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस. विनायक, काय अधिक अपडेट आहे?
नक्कीच मोठे अपडेट समोर येते. आज अगदी नवरात्रोत्सवाच्या पूर्वसंध्येला की राजन तेलींनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. सूत्रांकडनं ही माहिती प्राप्त झालेली आहे. सावंतवाडी मतदारसंघाचा जर विचार केला तर राजन तेली याच्या आधी दोन वेळा इथनं आमदारकीसाठी विधानसभेतनं उभे राहिले होते आणि दीपक केसरकर यांच्याकडनं दोन्ही वेळा त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. भारतीय जनता पार्टीतनं ते उभे राहिले होते आणि मागच्या निवडणुकीत अपक्ष म्हणून त्यांना राहावं लागलं होतं, कारण महायुती राज्यामध्ये होती आणि यावेळी सुद्धा महायुतीचंच सरकार राज्यात आहे आणि महायुतीकडनं दीपक केसरकर उमेदवार असतील अशा पद्धतीचं चित्र हे सध्या आपल्या मतदारसंघात पाहायला मिळतं. आजच काही बॅनर वॉर सुद्धा आपल्याला दिसून आला. बॅनर बाबांकडनं ते बॅनर लावल्याचं चित्र आपल्याला दिसलं आणि यातच काही दिवसांपूर्वी जर राजन तेलींची पत्रकार परिषद बघितली होती तर त्यामध्ये त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली होती की काही झालं तरी दीपक केसरकर यांचा प्रचार आपण करणार नाही, या विधानसभेला आपण अर्ज भरणार, पक्षानं जर आदेश दिला तर पक्षाकडनं भरणार, पण आपण निवडणूक लढणार असल्याचं राजन तेलींनी कुठेतरी जाहीर केलं होतं. आणि त्याच अनुषंगाने जर आज बघितलं तर जे महाराष्ट्रातले अमित शहा म्हणून ज्यांना म्हटलं जातं असे देवेंद्र फडणवीस यांची भेट राजन तेलींनी घेतल्याचं समजतं आणि तब्बल दोन अडीच तास त्यांच्यामध्ये चर्चा झाल्याची सुद्धा माहिती समोर येते. आता नेमकं त्यांच्यामध्ये काय बोलणं झालंय, काय त्यांच्या चर्चा झाली हे अद्याप समजू शकलेलं नाही, पण आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही रणनीती असण्याची शक्यता आहे. कारण केंद्रीय मंत्री माजी केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी एक विधान केलं होतं की सावंतवाडीत डझनभर उमेदवार हे भाजपच्या व्यासपीठावर आहेत आणि त्यातलेच एक राजन तेली असल्यामुळे आता नेमकं काय चित्र येत्या विधानसभेत पाहायला मिळतं, कारण आचारसंहिता अवघ्या काही दिवसात जाहीर होण्याची शक्यता आहे, निवडणुका लागण्याची शक्यता आणि याच पार्श्वभूमीवर ही महत्वपूर्ण अशी भेट ही राजन तेली यांची फडणवीसांसोबतची मानली जाते. नक्कीच येणाऱ्या काळात स्पष्ट होईल की या भेटीतनं नेमकं काय साध्य होत आहे. भाजपकडनं जर बघितलं तर राजन तेली गेल्या अनेक वर्षापासून इथून प्रयत्नशील आहेत, आमदारकी लढवण्यासाठी इच्छुक आहेत, पण मागच्या वेळी जवळपास त्रेपन्न हजाराहून अधिक मतं त्यांनी घेतली होती. दीपक केसरकर यांना फक्त तेरा हजारचं लीड मागच्या वेळी मिळालं होतं. त्याच्यामुळे नक्कीच जो विश्वास आहे राजन तेलींचा तो वाढलेला आहे यावेळी आणि त्यामुळे ते प्रयत्नशील आहेत. पण हेच असताना जे भाजपचे युवा मोर्चाचे उपाध्यक्ष आहेत विशाल परब असतील, संजू परब असतील, संदीप गावडे असतील, अशा अनेक नेत्यांची सुद्धा त्या ठिकाणी भाजपमधनं उमेदवारीसाठी किंवा इच्छुक असल्या संदर्भातली चर्चा आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर दीपक केसरकर हे महायुतीचे उमेदवार असतील असं ते स्वतःहून केसरकरांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आणि हे सगळं बघता निश्चितच स्पर्धा मोठी आहे आणि मुळात स्पर्धा ही पक्षांतर्गत जास्त आहे, त्यानंतर महायुतीत आहे. त्याच्यामुळे हे सगळं चित्र बघता राजन तेलींनी आज जी भेट घेतली ती कुठेतरी त्यांना संधी मिळावी किंवा विधान परिषदेवर राजन तेली पाच वर्ष यापूर्वी होते, त्यामुळे जर विधान परिषदेवर त्यांना संधी मिळणार असेल तर कदाचित कॉम्प्रोमाइज सुद्धा त्या सीटवर होऊ शकतं आणि ह्या सगळ्याच अनुषंगाने ही कुठेतरी भेट असेल असं म्हणायला हरकत नाही. महायुतीच्या सगळ्या नेत्यांना खुद्द अमित शहानी सूचना केला होता की आपल्याच नेत्यांना टार्गेट करू नका. देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा एक विधान केलं होतं की समोरच्याला आउट करा, हिट विकेट होऊ नका, असा एक संदेश त्यांनी भाजपच्या मेळाव्यात दिला होता. कालच खूप मोठा मेळावा कोकण विभागाचा अमित शहांच्या उपस्थितीत पार पडला आणि त्यानंतर पण काही सूचना वगैरे दिल्या असतील आणि त्या अनुषंगाने ही भेट असेल तर नक्कीच राजन तेलींना पॉझिटिव्ह त्यातनं या बैठकीतनं काय मिळतंय की निगेटिव्ह काही होतं, कारण असं चर्चा सुद्धा आहे की राजन तेली हे भाजपला सोडू शकतात, भाजपची साथ सोडू शकतात, उबाठाला इथे एखादा त्यांच्या माध्यमातून चेहरा मिळू शकतो किंवा महाविकास आघाडीला मिळू शकतो, अशाही चर्चा राजकीय वर्तुळात आहेत. त्याच्यामुळे ही भेट नक्की काय देऊन जाते हे येत्या काळात स्पष्ट करेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.